सार्थ श्री दासबोध दशक चौदावा समास नववा शाश्वत निरूपण. श्रीराम. पिंडाचे पाहिले कौतुक, शोधिला आत्मानात्म विवेक. पिंड अनात्मा आत्मा एक सकळ करता. आत्म्यास अनन्यता बोलिली, ते विवेके प्रत्ययाली. आता पाहिजे समजली ब्रह्मांड रचना. आत्मानात्म विवेक पिंडी, सारा सार विचार ब्रह्मांडी. विवर विवरो हे गोडी घेतली पाहिजे. पिंड कार्य ब्रह्मांड कारण याचे करावे विवरण. हेची पुढे निरूपण बोलिले असे. असार म्हणजे नाशिवंत, सार म्हणजे ते शाश्वत. जयास होईल कल्पांत ते सार नव्हे. पृथ्वी जळापासून झाली, पुढे ते जळी मिळाली. जळाची उत्पत्ती वाढली तेजापासून. ते जळ तेजे शोषिले, महातेजे आटोन गेले. पुढे तेजची उरले सावकाश. तेज झाले वायोपासुनी, वायो झडपी तया लागुनी. तेज जाऊनी दाटणी वायोचीच झाली. वायो गगनापासुनी झाला, मागुता तेथेच विराला. ऐसा हा कल्पांत बोलिला वेदांत शास्त्री. गुण माया मूळ माया, परब्रह्मी पावती लया. ते परब्रह्म विवराया विवेक पाहिजे. सर्व उपाधीचा शेवट, तेथे नाही दृश्य खटपट. निर्गुण ब्रह्म घनदाट सकळा ठाई. उदंड कल्पांत झाला, तरी नाश नाही तयाला. माया त्यागे शाश्वताला ओळखावे. देव अंतरात्मा सगुण, सगुणे पाविजे निर्गुण. निर्गुण ज्ञान विज्ञान होत असे. कल्पनेतीत जे निर्मळ, तेथे नाही मायामळ. मिथ्यत्वे दृश्य सकळ होत जात. जे होते आणि सवेची जाते, ते ते प्रत्ययास येते. जेथे होणे जाणे नाही ते विवेके ओळखावे. एक ज्ञान एक ज्ञान, एक जाणावे विपरीत ज्ञान. हे त्रिपुटी होय क्षीण तेची विज्ञान. वेदांत सिद्धांत धादांत याची पहावी प्रचित. निर्विकार सदोदित जेथे तेथे. ते ज्ञान दृष्टीने पहावे, पाहोन अनन्य राहावे. मुख्यात्मनिवेदन जाणावे याचे नाव. दृश्यास दिसते दृश्य, मनास भासतो भास.
दृश्यभासातीत विनाश परब्रह्म ते. पाहो जाता दुरीच्या दुरी परब्रह्म सबाह्य अंतरी. अंतची नाही अनंत सरी कोणास द्यावी. चंचळ ते स्थिरावेना निश्चळ ते कदापि चळेना. आभाळ येते जाते गगना चळण नाही. जे विकारे वाढे मोडे तेणे शाश्वतता कैची घडे. कल्पांत होताच बिघडे सकल काही. जे अंतरीच भ्रमले माया संभ्रमे संभ्रमले तयास हे कैसे उकले आव्हाट चक्र. भिडेने व्यवहार निवडेना भिडेने सिद्धांत कळेना भिडेने देवा कळेना अंतर्यामी. वैद्याची प्रचित येईना आणि भिडही उल्लंघेना तरी मग रोगी वाचेना ऐसे जाणावे. जेणे राजा ओळखिला तो राव म्हणेना भलत्याला. जेणे देव ओळखिला तो देवरूपी. जयास माईकाची भिड ते काय बोलेल द्वाड. विचार पाहता उघड सकल काही. भीड माये ऐलीकडे परब्रह्म ते पैलीकडे पैलीकडे ऐलीकडे सदोदित. लटक्याची भीड धरणे भ्रमे भलतेची करणे ऐसी नव्हे ती लक्षणे विवेकाची. खोटे अवघेची सांडावे खरे प्रत्यये ओळखावे माया त्यागे समजावे परब्रह्म. ते मायेचे जे लक्षण तेची पुढे निरूपण सुचितपणे विवरण केले पाहिजे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शाश्वत निरूपण नाम समास नववा. श्रीराम श्रीराम श्रीराम.